वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण विद्यार्थ्यांसाठी, तुमच्यासाठी गणिताचा महत्त्वाचा हा विषय आहे, तो लवकर लक्षात आला पाहिजे म्हणून आपण एक छोटासा एक व्हिडिओ बनवत असतो. तर इकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे आणि ते व्हिडिओ आपण बनवत असतो. त्या बनवत असताना आपल्याला काही गणित असं आहे की ते सोडवताना त्रास होतो. ज्याचे एका गणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, कंस असं जर आलं आणि तसं गणित सोडवायचं म्हटलं तर त्याच्यासाठी हा नियम लागतो. हा BODMAS, BODMAS हे कंचे भागू बेव. मराठी मीडियमवाल्यांनी लक्षात ठेवायचं, इंग्लिश मीडियमवाल्यांनी लक्षात ठेवायचं. तर याच्यातला जो बी आहे पहिला, बी म्हणजे काय होतं? ब्रॅकेट्स. या बीलाच म्हणतात ब्रॅकेट्स. आता आपण ब्रॅकेटचे प्रकार नंतर बघू, त्याच्याने आणखी तुम्हाला सोपं होईल. म्हणून पहिले काय सोडवायचं असतंय आपल्याला? ब्रॅकेट सोडवायचं असतंय. त्याच्यानंतर काय? ऑर्डर्स. हां, हे इंग्लिश मीडियम. हां, आणि डी म्हणजे डिव्हिजन, आणि एम म्हणजे मल्टिप्लिकेशन, आणि ए म्हणजे ॲडिशन, एस म्हणजे सबट्रॅक्शन. हे झालं इंग्लिश मीडियमसाठी. आता यालाच बी म्हणजे काय होतं, ओ म्हणजे काय, डी म्हणजे काय, एम म्हणजे काय, ए म्हणजे काय आणि एस म्हणजे काय, त्याचा अर्थ इकडे मराठीमध्ये होतं. तर कंचे भागू बेव, क म्हणजे कंस, काय असते? कंस. आणि चे म्हणजे गुणाकार. आता चेचा गुणाकार वेगळा असतो आणि साधा गुणाकार वेगळा असतो. हे चे म्हणजे गुणाकार, भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी. तर आपल्याला गणित सोडवत असताना पहिले का सोडवू आपण? मराठीमध्ये कंस. आणि दुसऱ्यांदा का सोडवू नंतर? गुणाकार. तिसऱ्यांदा का सोडू? हा, मग भागाकार नंतर का सोडवता येते? आणि गुणाकारच्या नंतर? बेरीजच्या नंतर? हा, तर अशा प्रकारे सोडवलं तर उत्तर येते. इंग्लिश मीडियममध्ये काय सोडू पहिल्यांदा? ब्रॅकेट्स. आणि दुसऱ्या दुसऱ्या क्रमांकावर काय सोडू? ऑर्डर. तिसऱ्या क्रमांकावर काय? चौथ्या क्रमांकावर काय? हा, नंबर पाचव्या क्रमांकावर? हा, सहाव्या याच्यावर? हा, व्हेरी गुड. हे पाठांतर करायचं, लक्षात ठेवायचं. याच्यावरचे गणित आपण नंतर घेणार आहोत. म्हणून याप्रमाणे आपल्याला सोडायचं आहे, हे नियम लक्षात असले पाहिजे. सगळ्यांनी पाठांतर करायचं आणि मग तुम्हाला विचारण्यात येईल. जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. आणि आजचा आपला आजचा सुविचार आहे, मुलं आपल्या हाताने लिहितात सुविचार, मित्र असावेत पण संकटी धावणारे. मित्र कसे असावे? संकटाला धावणारे. नाही तर आपण मित्र करतो खूप आणि आपल्या संकटाला कोणीच हे धावत नाही आणि आपण म्हणतो माझे मित्र खूप आहे. मग खरा मित्र मिळे मुश्किलीने, मिळे मतलबी यार. खरा मिळे मुश्किलीने, मिळे मतलबी यार. पाषाण मिळे जागोजागी, हिऱ्याला शोधी संसार. म्हणून आपल्याला खरे मित्र मिळायला फार कठीण जातं. दगडं रस्त्याने खूप मिळतात पण मित्र मिळत नाही. म्हणून म्हटलं आहे तर दोह्यामध्ये म्हटलं आहे की खरा मित्र मिळे मुश्किलीने, मिळे मतलबी यार. पाषाण मिळे जागोजागी, पाषाण म्हणजे दगड, हे मिळतील जागोजागी, हिराला शोधी संसार. तर अशा प्रकारे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.